दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजच्या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींचे मार्गदर्शन, जे तुमचे जीवन बदलण्यास मदत करेल. प्रेमळ भक्तांनो, स्वामी म्हणतात आजचा दिवस तुझ्यासाठी मोठा चमत्कार ठरणार आहे. बाळा, मी बोलतोय हे ऐकल्याशिवाय अजिबातही पुढे जाऊ नकोस. मी तुझं आयुष्य खूप काही आशीर्वादाने आणि आनंदाने भरून टाकणार आहे. बाळा, जर माझा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास तर तुझे प्रत्येक म्हणणे, तुझी प्रत्येक प्रार्थना, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. म्हणून बाळा, हा संदेश अजिबातही चुकू नकोस. बाळा, तुझा जर माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी कमेंट कर. बाळा, या संघर्षमय जीवनात अनेकदा तुला याची जाणीव झाली असेल की तू अनेकदा खूप चांगली शिकवण दिली, परंतु अनेकांनी तुला खूप फसवलं असेल. तुझ्या जीवनात खूपदा तुला असा अनुभव आला असेल की अनेकांनी तुझी फसवणूक केली, तुझा अपमान केला, तुला दे तुझ्या चांगल्या काळामध्ये तुझ्या सोबत राहिले, परंतु वाईट काळात तुला सोडून गेले. तर बाळा, अशा परिस्थितीमध्ये तू तुझा संयम चांगला ठेव. संयम संपू देऊ नको, कारण जर तुझा संयम असेल तर तू जीवनात प्रत्येक गोष्ट मिळवू शकतोस. सहमत असल्यास हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब कर. बाळा, देव म्हणतात तू माझा खूप लाडका भक्त आहेस. आतापर्यंत तू सहन केलेले दुःख आता मी दूर करणार आहे. बाळा, असं कधीच समजू नको की तुझी प्रार्थना, तुझी इच्छा मला समजत नाही. तू माझ्यासाठी मारलेली प्रत्येक हाक माझ्यापर्यंत येत आहे. बाळा, आम्हाला माहीत आहे की तुला कधी काय द्यायचंय, तुला कोणत्या परिस्थितीमध्ये काय शिकवायचं आहे, तुला कधी काही गरज पडणार आहे.
याची सर्व माहिती मला आहे. म्हणून अजिबात काळजी करू नकोस, चिंता करू नकोस. तुझं भविष्य मी चांगलं लिहिणार आहे. तुझ्या भविष्यात मी आनंदी जीवन लिहिणार आहे. बाळा, जीवनात जे घडत आहे त्या प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण आहे आणि प्रत्येक गोष्ट आपल्या भल्यासाठी घडत आहे. म्हणून बाळा, जीवनात कधीच मी चुकीचा नाही, हे मी करू शकत नाही आणि मी तुम्हाला मदत करणार नाही ही गोष्ट तू विचार करतोस ती चुकीची आहे. कारण बाळा, मी तुझ्यासाठी सर्व काही करणार आहे. मी तुला सिद्ध करून दाखवणार आहे. बाळा, मला तू कधीच असं समजू नकोस की मी तुझी कुठलीच प्रार्थना ऐकत नाही. बाळा, मी तुझी प्रत्येक प्रार्थना ऐकतो. म्हणून तुला ज्या ज्या वेळेस त्याची गरज पडणार आहे ती गोष्ट तुझ्यापर्यंत कुठल्या ना कुठल्या मार्गाने मी नक्की पोहोचवणार आहे. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त कमेंट कर. बाळा, तुला माहीतच असेल की अनेकांनी तुला अनेकदा खूप सारे अपमानास्पद वागणूक दिली आहे आणि हीच अपमानास्पद वागणूक तुझ्या आजपर्यंत लक्षात आली असेल. तर बाळा, अशा व्यक्तींना तुला दाखवून द्यायचे आहे की तू जीवनात काय करू शकतो. कारण तू जे करू शकतोस ना ते भले भले देखील करू शकत नाहीत. म्हणून स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेव. जीवनात नकारात्मक ज्या काही गोष्टी असतील त्या लगेच बंद कर आणि सकारात्मक गोष्टींवरती लक्ष केंद्रित कर. जेव्हा जेव्हा सकारात्मक गोष्टींचा अवलंब करशील तेव्हा तेव्हा तू मला तुझ्या आसपास अनुभवशील. बाळा, मी त्याच ठिकाणी वावरतो ज्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा असते. तुझ्या घरात, तुझ्या ऑफिसमध्ये, तुझ्या कार्यालयामध्ये जेव्हा तू तुझ्या सकारात्मक विचारांचा प्रभाव जास्त करशील त्यावेळेस मी नक्की तेथे कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये वावरेल, उपस्थित राहील. म्हणून बाळा, कधीच नकारात्मक गोष्टींना जीवनात थारा देऊ नकोस. तुझं मन अमृतासारखं स्वच्छ असेल त्यावेळेस मी तुझ्या मनामध्ये एक शांततामय जीवन तयार करणार आहे. ज्यावेळेस तुझे मन एकदम साफ असेल, त्यामध्ये कुठलेच वाईट विचार नसतील, त्यावेळी देखील मी तुला खूप सारे अनुभव देणार आहे. म्हणून बाळा, आजचा संदेश शेवटपर्यंत ऐक. सहमत असल्यास आपले हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करून ठेव. जीवनात खूप वेळा तुला हा अनुभव आला असेल की अनेकांनी तुझी आर्थिक फसवणूक केली असेल, तुला छळलं असेल, तुझ्या प्रत्येक गोष्टींमध्ये अडवणूक घातली असेल. तर बाळा, अशा वेळी मन एकदम शांत ठेवायचं, वाईट विचार करायचे नाहीत. नेहमी आपल्या देवावर विश्वास ठेवायचा. आणि बाळा, ज्या वेळेस तू असा वागशील, स्वतःला शांत ठेवशील, देवावर विश्वास ठेवशील आणि प्रत्येक गोष्ट एका चांगल्या निर्णयाने हाताळशील, त्यावेळेस तू तुझा विजय निश्चित करशील हे ठरव. बाळा, तुझा निश्चित विजय नक्कीच होणार आहे, हा माझा शब्द आहे. तुझा विजय जर तुला हवा असेल तर लगेच रागाचा त्याग कर, कारण कितीही भयंकर वाईट परिस्थिती असली तरी त्याचा रागावर नियंत्रण आहे, तोच व्यक्ती विजेता ठरतो. बाळा, अनेकांनी तुला अशा रागाच्या दिवसांमध्ये वाईट अनुभव दिले असतील, म्हणून बाळा, हे वाईट अनुभव पुन्हा जर अनुभवायचे नसतील तर रागावरती नियंत्रण खूप गरजेचे आहे. जीवनात प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी संघर्ष महत्त्वाचा आहे. जिद्द, चिकाटी या सर्व गोष्टींचे खूप महत्त्वाचे आहे. ज्यावेळेस तुझे प्रयत्न तू सोडून देतोस त्यावेळेस देव देखील तुला काही देत नाही, कारण देवाला देखील माहीत असतं की आपल्या भक्ताने हार मानली आहे, म्हणून आपण देखील त्याला मदत करू नये असंच प्रत्येकाचे म्हणणं असतं. परंतु झुंजत राहा, लढत राहा, हार मानू नकोस. देव देखील हार मानणार नाही आणि एक दिवस असा येईल की देवाला देखील तुला सर्व काही देण्यासाठी भाग पडावंच लागेल. बाळा, जीवनात संयम ठेवून जिद्द, चिकाटी, प्रयत्न हे सर्व खूप गरजेचे आहे. तेव्हा तुझे जीवन बदलणार आहे आणि तुझ्यासाठी तेव्हा प्रत्येक दिवस चमत्कार ठरणार आहे.
चमत्कार हाच आहे की देव तुझ्याशी बोलत आहे. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुझ्या दाराशी येत आहे आणि तुला आशीर्वाद देऊन जात आहे. एखादी अशक्य असणारी गोष्ट अचानक शक्य होणे हा देखील खूप मोठा चमत्कार आहे. ज्यावेळेस तुझे सर्व मार्ग बंद होतात, तुला कुठलाच मार्ग दिसत नाही, तेव्हा देव चमत्कार करतात आणि तुझ्यासाठी अनेक मार्ग खुले होतात. म्हणून बाळा, असेच देवाचे चमत्कार आपल्या आयुष्यामध्ये खूप वेळा घडत असतात. फक्त आपण या चमत्कारांकडे दुर्लक्ष करत असतो आणि जीवनात फक्त आणि फक्त नकारात्मक विचार करत असतो. म्हणून बाळा, नकारात्मक विचारांचा त्याग कर, सकारात्मक विचारांचा अवलंब कर. बघ, जीवनात अशक्य देखील असणारी गोष्ट शक्य होईल आणि देव तुला कुठल्याही रूपामध्ये येऊन मदत करून जातील आणि तुला समजणार देखील नाही. बाळा, देव असेच आहेत. केलेली कुठलीच गोष्ट ते स्वतःहून सांगत नाहीत. आपण ती गोष्ट अनुभवावी लागते. देवाने केलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी देवाचे आभार मानावे लागतात. म्हणून लगेच कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा. कारण बाळा, आपण विसरून जातो की देवाने आपल्यासाठी काय काय केलं होतं. अनेकदा देवाने कठीण काळामध्ये आपल्याला नवीन जीवन दिले आहे. अनेकदा आपले जीवन जेव्हा आपण खचून जातो त्यावेळी देवाने एक नवीन उमेद आपल्याला जागी करून दिली आहे. अनेकदा आपले सर्व मार्ग बंद झाले होते तेव्हा देवाने आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन नवीन मार्ग दाखवला आहे. मग देव कधी मित्राच्या रूपामध्ये आले असतील, कधी आई वडिलांच्या रूपामध्ये आले असतील, तर कधी इतर कोणाच्या रूपामध्ये देखील आले असतील. म्हणून बाळा, तो कधी येऊन कुठला चमत्कार करून जातील अशा प्रकारे तुला मदत करून जातील याची तुला जाणीव देखील होणार नाही. म्हणून सतर्क राहा, कायम देवाची प्रार्थना करत राहा. एक दिवस असा येईल की तुझे हे आयुष्य हिऱ्यासारखे चमकणार आहे. म्हणून देवाला कधीच विसरू नको. देवाची प्रार्थना कायम करत राहा, ती कधीच वाया जाणार नाही. बाळा, आजचा सुंदर संदेश आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत. तुम्हाला नवीन प्रगतीचे मार्ग मोकळे करोत. तुमच्या आयुष्यातून कठीण परिस्थिती काढून टाकोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.